लोकसभा दिंडोरी मतदार संघात आज मतदान प्रक्रिया पार पडत असून सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहे यावेळी उन्हाचा तडाखा मोठा असल्याने मतदारांना उन्हामध्ये थांबण्याची वेळ येत असल्याने ही, ये ये ही बाब मुस्लिम बांधवांच्या लक्षात येताच त्यांनी त्वरित येणाऱ्या मतदारांना उन्हापासून बचाव व्हावा याकरिता छत्र्या दिल्या छत्र्या घेऊन मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत असल्याचे मतदान केंद्राबाहेर चित्र सध्या येवल्यात दिसत आहे लोकसभा इलेक्शन डोरी लोकसभा मतदार संघ में आज ये योला के अंदर ये बड़े ही जोश व खरोश के साथ यहाँ पर लोग वोट देने के लिए हाज़िर हुए लेकिन धूप की ये शिद्दत और सख्ती की वजह से लोग बड़े तकलीफ में थे मुस्लिम समाज की जानब से उन्हें सबको छतरी वगैरह ये तकसीम किया गया ताकि वो धूप से महफूज होकर के जो उनका हक़ है वोट देना उस हक़ की कर सकें